त्यावेळी ढसाढसा रडत होती. पण साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुमच्यामध्ये खूप उमेद आहे. तुम्ही हारणाऱ्यातले नाही, तुम्ही लढणाऱ्यामधले आहे आणि तुम्ही शेतकरी पुत्र आहे. कारण तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात येत असतात, प्रत्येकाच्या ज्या व्यथा असतात त्या जाणून घेत असतात आणि तो आमदार खरा पाहिजे तर आम्हाला पाहिजे होता आणि तो आमदार आमच्यासाठी तुम्ही आहे आणि इथून पुढे तुम्हीच आमचे आमदार राहणार, एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि खरं पाहिलं तर आमचे शेखरदादा पण आहे, आमच्या शेखरदादावर पण आरोप झाला की शेखरदादा पण विकले गेले, आम्ही आहे. पण ज्यावेळेस 39 42 गावं आहेत, पण 42 गावातली जनता ही आमची विकली नाही. तुम्ही एवढ्या म्हणजे विकास कामं केली होती, मग तुम्हाला पैशाचा वापर करायची गरज काय होती? तुम्ही जरा पैशाची गरज म्हणजे वाटला नसता तरी पण आमच्या या सर्व कार्यकर्त्यांनी फक्त आणि फक्त nikam साहेबांनाच लीड दिलेला आहे, एवढेच मी सांगते आणि या ठिकाणी थांबते.